नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. एमआयएम अध्यक्ष फारूक शाब्दी यांची होणार डोकेदुखी. सोलापुरात हा नेता मध्यसाठी इच्छुक. एमआयएम सोलापूर शहराध्यक्ष फारूक शाब्दी यांचे निकटवर्तनीय मानले जाणारे व कट्टर समर्थक एमआयएमचे शहर युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर हे सुद्धा सोलापूर शहर मध्यमधून एमआयएम पक्षाकडून इच्छुक असल्याची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. त्यामुळे शाब्दी यांची डोकेदुखी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मोहसिन मैंदर्गीकर हे पक्षात युवक अध्यक्ष म्हणून मागील 4 वर्षापासून काम करत आहेत. मोहसिन मैंदर्गीकर हे पक्ष वाढवण्याकरिता दिवसरात्र काम करताना दिसतात. फारूक शाब्दी हे मुंबईमध्ये असताना पक्षातील सर्व जबाबदारी त्यांच्याकडे असते व पक्षाला नेहमी चर्चेमध्ये ठेवण्याकरिता अनेक कार्यक्रम घेतात, वेगवेगळ्या विषयावर निवेदन देतात, आंदोलने करतात. मोहसिन मैंदर्गीकर यांनी कोविड काळात फार चांगले काम केल्याचे पाहायला मिळाले. प्रत्येक वेळी गोरगरिबांसाठी धावून जातात. राजकीय काम करताना त्यांच्यावर अनेक राजकीय गुन्हे दाखल झाले आहेत. युवकांच्या मदतीला धावून जात असल्याने त्यांच्या पाठीमागे युवकांची मोठी फळी उभारलेली नेहमी दिसते. तसेच पक्षातील राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी व पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंध असून पक्षातील सर्व वरिष्ठ नेते त्यांच्या संपर्कात आहेत. प्रत्येक वेळी सोलापुरातील पक्षाच्या कामाची दखल पक्षातील वरिष्ठ मोहसिन मैंदर्गीकर यांच्या संपर्कात राहून घेत असतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी विजय मिळवला. मुस्लिम समाजाची मते निर्णायक ठरली आहेत. सुरुवातीला एमआयएम पक्षाचे कार्यकर्ते अलिप्त राहिले, पण मुस्लिम समाजाच्या अस्तित्वावर विषय आला तेव्हा मोहसिन मैंदर्गीकर यांनी उघडपणे काँग्रेसला सपोर्ट केले. आपल्या भागातून चांगले मताधिक्य दिले. त्यामुळे समाजात त्यांच्याबद्दल चांगला संदेश मिळाला आहे.